कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
काय मिळवलंस तू भुवनेश्वरी? काय मिळवलंस हे करून? माझं घर तोडलंस, माझ्या घराचं वाटोळं केलंस तू, मला बर्बाद केलंस, माझ्या मुलाला अडाणी ठेवलंस, माझ्या सुनेला घरातून हाकलायला बघतेस.
असं काय नाही हो.
साळसूतपणाचा आव आणू नकोस तू. हालमुंडी पाताळ धुंडी बाई, akshara मला एक खून माफ झाला ना तर मी हिचा करेन, खून करेन.
बाबा.
त्याच्या आधी तुम्हाला पोराला मारावं लागेल. मारताय आता एक शब्द जरी तुम्ही त्यांना बोलला ना, अंगाला टच केला ना, मी विसरून जाईन बाप आहे तुम्ही ते.
हे हे पाहिजे होतं तुला.
हो, तुम्हाला एकदा सांगितलं एकदा सांगितलेलं कळत नाही, कळत नाही एकदा सांगितलेलं. दहा वेळा अंगावर धावून जातात ते.
पाणी आणा, पाणी आणा लवकर. बाबा तुम्ही बसा,
बसा. तुम्ही किती चिडताय?
या बरं.
सावकाश.
हे घे पाणी. adhipati काय चाललंय तुमचं? अहो कसे वागताय तुम्ही, कसे बोलताय त्यांच्याशी? वडील आहेत ते तुमचे. गुंडगिरी करू लागलात तुम्ही घरात?
माझ्या गुंडगिरीचं सोडा, ते बघा त्यांचा तोंडावर कंट्रोल नाही, हातावर कंट्रोल नाही, धावून जातात उठसूट. त्यांना खपवून घेणार मी.
म्हणून तुम्ही असेच वागणार, सतत त्यांच्या अंगावर धावून जाणार, उद्धटपणे बोलणार? adhipati तुम्हाला माहिती आहे ना त्यांची तब्येत ठीक नसते.
त्यांना काय धाड भरले, धडधकाट आहेत ते. त्यांच्यामुळे लोकांचं बीपी वाढायला लागलं इथं. अटॅक येईल इथं आम्हाला, त्यासनी काय होणार नाही.
असे नका बोलू adhipati, शत्रू नाहीयेत ते तुमचे.
तुम्ही का नाही सारखी सारखी त्यांची वकिली करत जाऊ नका, ग बसा.
करणारच त्या वकील. लाडक्या सुनबाईनी आपल्या सासऱ्यांना शब्द दिलाय ना व आम्हाला घराबाहेर काढण्याचा. आता लवकरच आम्हाला सुनबाई घराबाहेर काढणार.
भुवनेश्वरी मॅडम एवढ्या डेंजर असतील असं मला वाटलंच नव्हतं रे.
खरंच मला पण वाटलं नव्हतं. अधिपतीला ऐकून ना धक्का बसणार आहे.
नाही नाही आई साहेब, मास्तरीनबाई असं करणार नाहीत. म्हणजे असलं काय वचन बिचन त्या देणार नाहीत. मान्य आहे त्यांचं आणि तुमचं पटत नाही काय बाबतीत, त्यांचे विचार वेगळे आहेत, तुमचे विचार वेगळे आहेत, पण घराबाहेर वगैरे काढण्याचा विचार त्या करणार नाहीत, असलं काय करणार नाही.
adhipati तुम्ही लई चांगले आहेसा, त्यामुळे तुम्हाला बाकी सगळे पण चांगलेच वाटतात, पण दिसतंय तसं नसतंय adhipati.
तुम्हाला आमचं म्हणणं खोटं वाटत असल, विचारा तुमच्या बायकोला, त्यांनी मोठ्या मालकांना शब्द दिला आहे का नाही ते. त्या सांगतील तेव्हाच तुम्हाला खरं वाटल. काय सुनबाई, बोला की, गप का झालात? तुम्ही त्यांना शब्द दिला आहे का नाही?
अहो बोला की.
काय सुनबाई, तुमचा गप बसण्याचा अर्थ आम्ही वय असा घ्यायचा काय?
अहो काय ऐकालोय आम्ही, बोला की तुम्ही.
adhipati त्या तुमचं सगळं ऐकत्यात, तेव्हा तुम्हीच विचारा त्यांना, त्याशिवाय काय त्या खरं बोलायच्या नाहीत.
तुम्ही असं मौन पाळू नका, बोला घडाघडा. तुम्ही असं काय वचन दिलंय काय? तुम्ही बोला, आई साहेबांसमोर बोला, तुम्ही बिंदास बोला. अहो बोला, शपथ आहे माझी तुम्हासनी, बोला.
adhipati शपथ नका घालू प्लीज.
मग तुम्ही बी घालताय की आम्हाला शपथ? मी आत्ता घातली. तुम्ही सांगा, बोला पटदिशी, मी काय विचारतोय.
पण adhipati.
पण बिन काय नाही, मला खरं ऐकायचं आहे तुमच्या तोंडून, तुम्ही बोला.
अरे पण का विचारतोयस तिला? या कारस्थानी बाईचं ऐकून तिला विचारतोयस?
तुम्ही जरा मौनाची गोळी घ्या आणि गप बसा. हा चारो सुरेश, सांगा की, सांगा तुम्ही असं बोलला काय? सांगा सांगा, बोला बोला, तुम्ही शांत बसू नका, सांगा बोलला काय तुम्ही असं?
हो हो हो, मी बोलले असं.
तुम्ही आईसाहेबांनी बाहेर काढणार असं बोलला तुम्ही?
हो, दिलाय मी शब्द. मी शब्द दिलाय की मी भुवनेश्वरी मॅडमना घराबाहेर काढेन.
सोड सोडा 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 सोडा.
हा, कुठे पळतोस? शहाणपणा करतो काय? हा, शहाणपणा चाललाय तुला?
ओमकार, त्याला अजिबात सोडू नको, पळून जायला.
मला माफ करा, मला सोडा, उगाच तोफेच्या तोंडी देऊ नका मला.
ए चल, गपगुमाना चल.
अहो सोडा सोडा.
adhipati मी हे सगळं बोलले पण यामागे कारण आहे.
कारण बिरण काय नाही, तुम्ही बोला ना.
तुम्ही लगेच चिडू नका adhipati, पूर्ण ऐकून घ्या.
एक मिनिट, मला आत्ता सगळी लिंक लागते हा, म्हणजे म्हणून तुम्ही ते वानप्रस्थाश्रम, वृद्धाश्रम, हा
ते ते वेगळं होतं.
काय वेगळं नाही, एकच आहे.
अहो काय काय बोलताय तुम्ही? तुमचं एक स्थान आहे आमच्या मनात मास्तरीनबाई, एक आदर आहे. हे हे काय केलं तुम्ही? तुम्ही सगळं सामावून घेणाऱ्या, सगळं समजावून घेणाऱ्या, सगळ्यांनी संघ घेऊन चालणाऱ्या, तुम्ही असं काहीतरी बोलशील असं आई शपथ वाटलं नव्हतं मला मास्तरीनबाई. आमचं प्रेम बी तुम्हाला लई उशिरा कळलं, पण आई साहेबांचं प्रेम काय तुम्हाला काय कळतच नाही हो. तुम्ही माझा खरंच विश्वास नाही, तुम्ही खरंच असं काय बोलला असेल, तुम्ही खरंच बोललाय काय मास्तरीनबाई असलं काय?
हे बघा adhipati, तुम्हाला वाटतंय तसं नाहीये. आपण एक वाक्य बोलतो त्याच्या पुढे मागे खूप संदर्भ असतात.
हो सुनबाई, कशा पायी उगा गोल गोल बोलताय?
मॅडम तुम्ही थांबा प्लीज.
आणि तू कशाला नाक खुपसतेस दोघांच्या मध्ये? नवरा बायको आहेत ना ते.
आणि आमच्या लग्नात त्यांनी नव्हतं का नाक खुपसलं?
कसलं लग्न, कुठलं लग्न? अगं फसवणूक करत होतीस. नशीब माझं, माझी सून आली मला वाचवायला.
आहे का आता यांची टेप अजून तिथंच अडकल्या.
मास्तरीनबाईने तुम्ही यांची साथ दिली असणे असलं काहीतरी वचन दिलं हे मला अजिबात पटलेलं नाही मास्तरीनबाई. मला अजिबात चांगलं वाटलेलं नाही, मला काहीच माहित नाही याच्यातलं.
अहो adhipati, मला तरी कुठे माहित होतं या भुवनेश्वरी मॅडम आहेत. मला पुरावे मिळाले म्हणून मला कळलं ना. मी ते सगळ्यांसमोर आणले तेव्हा त्यांनी कबूल केलं.
अहो जे झालं ते झालं, आता सगळं उकरून काढायचंय का तुम्हाला?
नाही, तो विषय नाही काढत आहे मी, तो विषय संपलाय.
हे सगळं तुझ्यामुळे होतंय भुवनेश्वरी. आणखी किती वाटोळ करायचंय माझ्या घराचं?
माफ करा, माफ करा आम्हाला. आमचा एवढा त्रास होत असेल तर आम्ही जातो घर सोडून.
मग जा ना एकदाची, बोलत बसलीस तर जायची कधी? आणि तू एकदा गेलीस ना तर अंबाबाईची ओटी भरेन मी, अभिषेक घालेन.
आई साहेब कुठे बी जाणार नाहीत.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.